नमस्कार, सपनास किचन मराठी चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लुसलुशीत रव्याचे आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. हे आप्पे तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी झटपट बनवू शकता. तसेच आप्प्यासोबत खाण्यासाठी आपण झटपट चटणीची रेसिपी देखील बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी इथे मी दीड कप रवा घेतला आहे. रवा मी बारीकच घेतला आहे. तुम्हाला जाड रवा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. रव्यात दीड चमचा मीठ टाकायचं. त्यानंतर दीड कप रव्यासाठी मी एक छोटा कप इतकं दही घेतलं आहे. दही मीडियम आंबट घ्यायचं आहे. टाकलेलं दही रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात ज्या कपाने दही घेतले त्याच कपाने सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेऊ. टाकलेलं पाणी रव्यामध्ये मिक्स करून याचं चांगलं बॅटर बनवून घ्यायचं. तर हे बघा, बॅटर अजूनही घट्ट आहे, त्यामुळे यात अजून एक कप पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दही आणि पाणी हे या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून हे दहा मिनिटं बाजूला ठेवू, म्हणजे रवा व्यवस्थित मुरला जाईल. हे बॅटर मुरतंय तोपर्यंत आपण अगदी झटपट चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी सुकलेला खोबऱ्याचा किस घेतला आहे. तुम्ही इथे ओलं खोबरं देखील वापरू शकता. त्यानंतर दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन इंच आलं घेतलं. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची. चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घेतले. दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतले. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आणि एक चमचा साखर घ्यायची. साखर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. यात आता थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ही चटणी दळून घेतली आहे. आता चटणीला एक तडका देऊन घेऊ. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर तीन वाळलेल्या अख्ख्या मिरच्या टाकायच्या. आता हा गरमागरम तडका चटणीवर टाकून घ्यायचा आहे. आप्प्यासोबत खाण्यासाठी झटपट आपली चटणी बनवून तयार झाली आहे. आता आप्प्याच्या बॅटरमध्ये आपण काही भाज्या फ्राय करून टाकणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईत दोन ते तीन चमचे इतकं तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यावर यात दीड छोटा चमचा मोहरी टाकली. चिमूटभर हिंग टाकायचं. सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या त्या यात टाकून घ्यायच्या. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्यानंतर यात बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा.
कांदा ह्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर यात बारीक कट केलेली शिमला मिरची टाकायची. टाकलेली शिमला मिरची तेलात परतून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो देखील यात मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यात अर्धी वाटी वाटाणे व थोडी कोथिंबीर टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवून ह्या भाज्या दोन ते तीन मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या. तर हे बघा, भाज्या चांगल्या शिजल्या आहे. आता ह्या भाज्या थंड झाल्यानंतर आप्याच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायच्या. टाकलेल्या सर्व भाज्या बॅटरमध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. यात आता सर्वात शेवटी एक चमचा इनो टाकून त्यावर एक चमचा पाणी टाकून घ्यायचं आणि हे चांगलं यात मिक्स करायचं. तर हे बघा, आप्याचं बॅटर तयार आहे. आता आपण लगेचच आप्पे बनवून घेऊया. आप्पे पात्रात थोडं थोडं तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यावर गॅस मिडियम करायचा आणि यात आप्याचं बॅटर टाकून घ्यायचं. सुरुवातीला बॅटर कडेला टाकून घ्यायचं, नंतर मध्ये बॅटर टाकायचं आहे. सर्व बॅटर टाकून झाल्यानंतर आप्पे पात्रावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर हे आप्पे आपल्याला तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता चार मिनिटं झाले आहे. आप्पे खालच्या बाजूने व्यवस्थित शिजले आहे. आता आप्पे पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता आप्प्यांना रंग किती छान आला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे कमी गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. तर दोन ते तीन मिनिटं झाले आहे. आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजले आहे. आप्पे आता काढून घेऊया. तर हे रव्याचे आप्पे अगदी झटपट बनून तयार होतात. घरातल्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. विशेष म्हणजे हे आप्पे थंड झाल्यावर सुद्धा खायला खूप छान लागतात. हे आप्पे तुम्ही टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तसेच शेजवान चटणीसोबत देखील हे आप्पे खायला खूप चविष्ट लागतात. त्याचप्रमाणे आपण शेंगदाणे खोबऱ्याची चटणी बनवली आहे. ही चटणीसुद्धा आप्यासोबत खायला अप्रतिम लागते. तर ही अगदी झटपट बनवून तयार होणारी रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.